नमस्कार, यू के मराठी स्टोरी वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कथा आवडत असल्यास कथेला लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये जाऊन स्वाईप करून हाईप बटन दाबा, कथा शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. डेस्टिनी बंध अनोखे प्रेमाचे भाग सहा. सम्राट कार ड्राईव्ह करत होता. डोक्यात हजारो विचार. विराट रघुला घेऊन लगबगीने फॅक्टरीमधून निघाला तेव्हाच सम्राट मीटिंग संपवून क्लायंटशी बोलत बाहेर आला. सम्राट, सक्षमने काहीशा टेन्शनने त्याला हाक मारली आणि क्लायंटसोबत बोलत बाहेर जाणारा तो वळून त्याला बघू लागला. भाई पाच मिनिट, बोलून सम्राट पुढे जाऊ लागलास की खूप महत्त्वाचे आहे, सम्राट बोलला. तसे पुढे जाणारा तो जागीच थांबला. त्याने वळून सक्षमला पाहिले. त्याच्या चेहऱ्यावरचे टेन्शन बघून त्याने क्लायंटला नंतर बोलू म्हणून त्यांना पाठवले आणि लगबगीने त्याच्या जवळ आला. काय झाले भाई, त्याने विचारले. तसे सक्षमने त्याला घडलेलं सगळं सांगितले. ऐकून सम्राटच्या रागाचा पारा चढला. तो लगेच ताडताड पावले टाकत बाहेर निघाला. कार स्टार्ट करून तडक नामदेव जाधवच्या घरी. समोरचे दृश्य बघून त्याच्या डोक्यात तिडीक गेली. नजरेसमोर नामदेवने आध्यावर हात उगारल्याचे दृश्य तर आध्याच्या डोळ्यातील राग सारखे फेर घालू लागले. त्याचा राग अधिकच वाढू लागला. त्याने मिररमधून मागे बसलेल्या आध्याला पाहिले तर ती घाबरून त्याला चोरून बघत होती. त्याला रागच आला तिच्या या इनोसंट असल्याचा नाटकीचा. त्याने वाड्याकडे कार न घेता एका मैदानासारख्या शांत ठिकाणी थांबवली. त्याने घाईने सीटबेल्ट काढले. दरवाजा मोठ्याने आपटत तो आध्याच्या बाजूने येत दरवाजा उघडून तिच्या दंडाला पकडूनच ओढूनच बाहेर काढले. सम्राट काय करताय, त्रास होतोय मला, तिच्या हातावरच्या घट्ट पकडीने आध्या कडवडत बोलली. तसे त्याने तिला कारला टेकवून तिच्या दोन्ही बाजूला हाताचे कुंपण केले. अच्छा, त्रास होताय? मी तुला हात लावले तर तुला त्रास होतो आणि तो हरामखोर नामदेवने तुझ्यावर हात उगारले त्याचा नाही का तुला त्रास झाला? हा? अंगार बरसणाऱ्या त्याच्या लाल डोळ्यांनी तिच्या डोळ्यात बघत रागाने तो बोलला. त्याचा राग बघून तिने अंग आकसून घेतले. तो एकटक तिला न्याहाळत होता. तिचे घाबरलेले भाव त्याच्या रागात अधिकच भर घालू लागले. आता कशाला घाबरत आहेस? तिथे तर झाशीची राणी संचारली होती तुझ्या अंगात. तिच्या चेहऱ्यावर आलेल्या बटा बोटाने कानामागे सारत हनवटीला बोटाने उचलले तसे तिची नजर त्याच्या नजरेवर पडली. तो काही वेळ तिच्या घाऱ्या डोळ्यात हरवू लागला तर तीही भिरभिरत्या नजरेने घाबरतच त्याला बघू लागली.
तो गालातच तिरकस हसला. काय ग, तू कोणाला विचारून एवढे मोठे पाऊल उचललेस? तुला या शहराविषयी, येथील लोकांविषयी काय माहीत आहे हा? तिच्या गालावर बोट फिरवत त्याने विचारले. तसे तिने डोळे घट्ट मिटून घेतले. त्याचा थंड स्वर, त्याचे तिच्या चेहऱ्यावर फिरणारे हात, भीतीच वाटली तिला. त्याने लगेच बोटाच्या चिमटीत तिचे गाल पकडून आवळले. मोहिते पाटलाच्या घरच्या बाया घरातच शोभून दिसतात. तू हिंमत कसे केलेस बाहेर पडण्याची? तुला काय दाखवायचे होते? आम्ही मोहिते पाटील घरातील बायकांना पुढे करून आमचे काम करून घेतो. तिचा जबडा आवळून घेत तो दातावर दात चढवून बोलू लागला. त्याच्या पकडीने तिला अधिकच त्रास होऊ लागला. तिच्या डोळ्यातील पाणी गालावर ओघळले तसे त्याने तिला सोडले. माझा असा काही उद्देश नव्हता. मी तर फक्त मावशीला मदत करत होते. आद्या घाबरतच हळूवार स्वरात बोलली. तसे त्याला अधिकच राग आला. तुला कितीदा सांगितले, आम्हाला उलटे उत्तर दिलेले आवडत नाही. त्याने रागाने तिच्या बाजूला कारवर जोरात हात मारले. तशी ती दचकून अंग चोरू लागली. तुझी हुशारी तुझ्याजवळ असू दे. तसेही आम्हाला आणि या शहरातील लोकांना तुझ्या मदतीची गरज नाही. त्यामुळे चुपचाप घरात बसून राहायचे, कळलं? यानंतर आमच्या परमिशनशिवाय तू घराच्या बाहेर पाऊल टाकायचे नाहीस. तिच्या डोळ्यात बघत सम्राट धमकीच्या सुरात बोलला. आध्या पाणावलेल्या डोळ्यांनी एकटक त्याला बघू लागली. तिला दुर्लक्षित करत सम्राट कारमध्ये बसला तर ती अजूनही कारला टेकून उभी होती. त्याने कार स्टार्ट करून हार्न वाजवले. तशी डोळ्यातील पाणी पदराने पुसत ती मागच्या सीटवर बसली. त्याने तिच्याकडे न बघताच गिअर टाकून वेगाने कार पळवू लागला. मोहिते पाटलांच्या वाड्यावर वातावरण जरा तापलेले होते. आबासाहेब हात पाठीमागे बांधून टेन्शनमध्ये येरझाऱ्या घालत होते. दादा, अहो किती वेळ असे येरझाऱ्या घालणार? सम्राट आहेत सोबत, येतच असतील दोघे. रघुनाथराव सम्राटचे बाबा आबासाहेबांना बोलले. तेव्हा सम्राटच्या कारचा आवाज आला. तसे सगळ्यांचे लक्ष दरवाजाकडे वळले. सम्राटने कारमधून उतरून धाडकन दरवाजा लावून घेत ताडताड पावले टाकत कोणाकडेही न बघता सरळ बेडरूममध्ये निघून गेला. तर आध्या घाबरत आत आली. सगळ्यांना हॉलमध्ये उभे बघून आध्याला धडकीच भरली. तिने डोक्यावरचे पदर सावरून घेत हाताची चुडबुड करत काही वेळ दारात उभी राहिली. आता दारातच उभे राहणार आहात का? अहिल्याबाईचा कडक आवाज आला. तसे आध्याने दचकून त्यांना पाहिले तर त्या रागाने तिला बघत होत्या. नजर खाली ठेवूनच आध्या सगळ्यांच्या मध्ये एखाद्या अपराध्यासारखी उभी राहिली. तुम्हाला पहिल्याच दिवशी आम्ही या घरातील नियम सांगितले, तुम्ही एवढ्यात विसरलात? तुम्ही बाहेर का गेले होते आध्या? अहिल्याबाई तिच्यासमोर उभ्या राहून रागाने बोलल्या. माफ करा आई, पण त्या मावशीला गरज होती. त्यांची अवस्था बघून नाही झाली म्हणून मदत करायला गेले मी. आध्या नजर झुकवूनच त्यांना हळू आवाजात सांगू लागली.
ती कामे घरातील पुरुषांची आहेत. विनाकारण घराच्या बाहेर पडून मोहिते पाटलांच्या इज्जतीला चव्हाट्यावर आणू नका, अहिल्याबाई बोलल्या. सगळ्यांचे असे रागावून बोलणे, तिच्यावर बंधने लादणे आध्याला आवडले नाही. मी असे काही चुकीचे केले नाही, आध्या बोलतच होती. बस झाले, आम्हाला काही ऐकायचे नाही. आमच्या प्रेमाचा गैरफायदा घेऊ नका. आता तुम्ही फ्रेश होऊन किचनमध्ये रात्रीच्या जेवणाची तयारी घ्या. आज तुम्हाला कोणीही मदत करणार नाही. तुमची शिक्षा समजा. आता जाऊ शकता, अहिल्याबाईने निर्णय सुनावले. आध्याने चमकून त्यांना पाहिले तर त्या पाठ फिरवून उभ्या होत्या. तिने सगळ्यांकडे बघितले तर सगळे नाराजीत तिला बघत होते. जणू त्यांनाही तिचे बाहेर जाणे आवडले नसावे. ती सुस्कारा सोडून बेडरूमच्या दिशेने निघून गेली. अहिल्या, तुम्हाला वाटत नाही तुम्ही खूप कठोर वागत आहात? आबासाहेब त्यांच्याकडे रोखून बघू लागले. तुम्हाला माहीत आहे ना ते रावसाहेब कसे आहेत? पुढील संकटापासून त्यांना दूर ठेवण्यासाठी हे सगळं करणं गरजेचं आहे, अहिल्याबाई सगळ्यांकडे नजर टाकून बोलल्या. त्यांचे म्हणणे सगळ्यांना पटले तसे होकारात मान हलवून सगळे एक एक करत त्यांच्या रूममध्ये निघून गेले. आध्या रूममध्ये आली तर सम्राट नुकताच फ्रेश होऊन बाहेर आलेला. तेच टॉवेल कमरेला गुंडाळून, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करत तिने तिच्या बॅगमधून तिचे कपडे काढले आणि बाथरूममध्ये निघून गेली. काही वेळातच ती बाथ घेऊन बाहेर आली. सिंपलसी येलो कलरची साडी, मॅचिंग ब्लाऊज. ती मिररसमोर उभी राहून तयार होऊ लागली. वर बांधलेल्या केसांचे तिने क्लचर काढले तसे तिचे सिल्की केस सडसड करत तिच्या पाठीवर विसावले. सम्राट बेडवर बसून तिलाच तिरक्या नजरेने बघत होता. तिचे नागवडणी सळसळणारे केस बघून त्याच्या हृदयात उगाच हालचाल जाणवली. तिची गोरी पाठ, कमर त्याला स्वतःकडे आकर्षित करू लागली आणि त्याच्याही नकळत तो श्वास रोखून तिला बघू लागला. तिने केस विंचरून घेत भांगेत कुंकू भरले. कपाळावर टिकली लावून तिने एक नजर स्वतःला पाहिले. खूप सुंदर दिसत होती ती, पण चेहरा उतरलेला. तिने सुस्कारा सोडून पाठीमागे हात नेत पदर डोक्यावर घेतले. तशी तिची गोरी पाठ पदराने झाकली आणि त्याने श्वास एवढ्या मोठ्याने सोडला की आध्याने गोंधळून वळून त्याला पाहिले तर तो एकटक तिलाच बघत होता. तिच्याच नादात तयार होत असलेली तिला त्याला रूममध्ये बघून धडकीच भरली. तू तुम्ही? आध्या त्याला बघत बोलून गेली. का आम्ही राहू शकत नाही? बेडवरून उठत तो तिच्याजवळ येऊ लागला. हे हे बघा, तु तुम्ही असे माझ्याजवळ येऊ नका. मी मी तुमच्या परमिशनशिवाय नाही जाणार परत बाहेर. आद्या घाबरूनच त्याला बोलू लागले.
ते तर तू करशीलच. सम्राट तिच्या समोर उभा राहून तिच्या डोळ्यात बघत बोलला. तशी तिने नजर झुकवली. त्याने दोन पावलं पुढे सरकवली तसे ती मागे सरकत ड्रेसिंगला टेकून उभी राहिली. त्याचे असे जवळ येण्याने ती खूप घाबरायची. त्याने हळूच तिच्या कमरेत हात घालून तिला झटक्यात जवळ ओढले. तसे तिचे हात आपसूक त्याच्या छातीवर विसावले. काय करताय? ती त्याच्या डोळ्यात बघत अंग चोरून विचारू लागली. तू आज जे केलेस त्याची पनिशमेंट अजून बाकी आहे. सम्राट गालात तिरकस हसत बोलला. आणखी कुठली पनिशमेंट बाकी आहे? माझे गाल किती दुखत आहे तुम्हाला माहीत आहे का? हाताला पण किती घट्ट पकडले तुम्ही, अजूनही लाल दिसत आहे ते. एवढं कोणी आवडून पकडतो का? आध्या आता न घाबरता पप्पी फेस करून बोलत सुटली तर तो एकटक तिला बघू लागला. बायको आहेस तू आमची. तुझ्या गालावर, तुझ्या हातावर, तुझ्या शरीरावर फक्त आणि फक्त आमचा अधिकार आहे आणि आम्ही काहीही करू शकतो, अगदी काहीही. सम्राट तिच्या डोक्यावरचे पदर बाजूला सारत अगदी हळूवार स्वरात तो बोलला. त्याच्या शब्दासरशी तिच्या अंगात वीज सडसडून गेली. तिने घाबरून डोळे मिटून घेतले तर तो गालातच तिरकस हसला. बायको आहेस तू आमची. तुझ्या गालावर, तुझ्या हातावर, तुझ्या शरीरावर फक्त आणि फक्त आमचा अधिकार आहे. आम्ही काहीही करू शकतो, अगदी काहीही. सम्राट आध्याच्या डोक्यावरचे पदर बाजूला सारत हळूवार स्वरात बोलला. त्याचे बोलणे ऐकून आध्याच्या अंगात वीज सडसडून गेली. तिने घाबरून डोळे गच्च मिटून घेतले. तिला असे घाबरलेले बघून तो गालातच तिरकस हसला. तो हळूहळू दोघातील अंतर मिटवत तिच्यावर झुकू लागला. त्याचे गरम श्वास तिच्या चेहऱ्यावर जाणवू लागले तसे तिने अधिकच अंग आकसून घेतले. त्याचे ओठ तिच्या गालावर विसावलेच की तो तुम्ही मुद्दाम मला त्रास द्यायला असे करताय ना? आध्या डोळे मिटून चाचरत बोलली आणि तो गालातच हसला. आम्हाला किती ओळखायला लागलीस नाही बायको? तिच्या दूर होत तिला बघतच सम्राट हसत बोलला. त्याचा आवाज दुरून आला तसे तिने डोळे उघडले. का असे करताय तुम्ही सम्राट? का विनाकारण छळता मला? आध्या पाणावलेल्या डोळ्यांनी त्याला बघतच कातर स्वरात बोलली. असहाय्य होऊ लागली तिला त्याचा टॉर्चर. वाटेल तेव्हा जवळ यायचा, वाटेल तेव्हा दूरच करायचा. पहिलेच ती दुःखाच्या भोवऱ्यात अडकलेली कसेतरी स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करायची तर सम्राटचे हे असे विक्षिप्त वागून तिला त्रास देणे. तुझ्या डोळ्यात ही हतबलता आम्हाला बघून जी भीती दिसते ना, सुकून शब्दात सांगू शकत नाही. मनाला एकदम शांती मिळते आमच्या. सम्राट हृदयावर हात ठेवून डोळे मिचकावत बोलला. ती लाचार नजरेने त्याला बघू लागली.
माझी काहीच चूक नव्हती सम्राट, मी नाही पळवले पायलला, विश्वास ठेवा माझ्यावर. आध्या त्याला समजावण्याचा केविलवाणा प्रयत्न करू लागली. सम्राट त्यावर तिच्याकडे बघू लागला. आम्हालाही तिच्यासोबत लग्न करण्यात इंटरेस्ट नव्हता, सम्राट हसतच बोलला. तशी आध्या शॉक झाले. काय? आध्या तीनताड उडालीस. मग माझ्याशी लग्न का केले तुम्ही? तिचे डोळे वाहू लागले. आमची तर इच्छा नव्हती, पण ना आता आम्ही खुश आहोत तुझ्याशी लग्न करून. सम्राट तिच्या गालाला हलके पिंच करत हसतच बोलला आणि ती तुटली. का माझ्या आयुष्याशी खेळलात तुम्ही? आध्या रागाने त्याला विचारू लागली. आणि एवढ्या वेळचा हसरा तो? तिचा उंच स्वर ऐकून त्याच्या डोळ्यात राग उतरला. आम्हाला उलटे बोललेले सहन होत नाही, कितीदा सांगितले तुला? जबडा आवळून घेत सम्राट थंड स्वरात बोलला. पण आध्या आता त्याला घाबरली नाही, तर एकटक त्याच्या डोळ्यात बघत होती. म्हणजे सम्राटला लग्न करायचे नसतानाही तिला ब्लॅकमेल करून लग्नाला तयार केले आणि त्याचे रोजचे टॉर्चर, घरातील नको असलेले चालीरीती, श्वास गुदमरायचे तिचे या कलुषित वातावरणात. तुम्ही सगळ्यांनी मिळून माझा खेळ मांडलात आणि मी प्रश्नही विचारू नये? आध्या सम्राटच्या डोळ्यात बघत बोलली. खेळ? हम्म, बरोबर बोललीस तू. तू खेळणे आहेस आमच्यासाठी, सुंदर खेळणे, आणि तुझ्याशी खेळायला आम्हाला खूप मजा येत आहे. तिच्या गालावरून बोट फिरवत सम्राट हसतच बोलला. तर हतबल ती भरल्या डोळ्याने त्याला बघू लागली. तिचे पाणावलेले घारे डोळे अधिकच आकर्षित दिसू लागले आणि तो त्याच्याही नकळत तिच्या डोळ्यात हरवू लागला. वहिनी, आई तुम्हाला खाली बोलवत आहेत. स्वराचा आवाज आला तसे दोघेही भानावर आले. सम्राट आध्याच्या दूर होत तिच्याकडे न बघताच रूमच्या बाहेर निघून गेला. तर आध्याने पदराने तिचे डोळे पुसून घेत एकवार मिररमध्ये स्वतःला पाहिले. रडल्याने डोळे लाल झाले होते. वहिनी, स्वराने आत येत आवाज दिले. हां चला. डोक्यावर पदर घेत आध्या खाली निघून गेली. आध्या एकटीच किचनमध्ये स्वयंपाकाची तयारी घेऊ लागली. नेहमी तीन जणांचा स्वयंपाक करणारी आज तब्बल बारा ते पंधरा लोकांचा स्वयंपाक बनवणार होती, तेही एकटी, मदतीला कोणी नाही. तिच्यासाठी हा खूप मोठा टास्क होता. हॉलमध्ये बसून असलेल्या साक्षीची सारखी चुळबुळ सुरू होती. लग्न झाल्यापासून तिनेही कधी एकटीने स्वयंपाक केला नव्हता. तर आध्या लग्नाला पंधरा दिवस झाले नसतील की एकटीला स्वयंपाक करावे लागत होते. तिच्या मदतीला मेड पण नव्हती. आई, तिला सवय नसेल एवढ्या जणांच्या स्वयंपाकाची, मी जाऊ मदतीला? साक्षी घाबरूनच अहिल्याबाईला बोलली.
खूप पुडका येत आहे तुम्हाला त्यांचा. मग उद्याचा सगळा स्वयंपाक तुम्ही एकट्याने करायचे. अहिल्याबाई तिच्याकडे रोखून बघू लागल्या. तसे साक्षीने मान खाली घातली. कसे तरी कसरत करत आध्याने एकदाचे पूर्ण स्वयंपाक करून घेतले. थकलेली ती पदराने चेहऱ्यावरचा घाम पुसत किचनमधून बाहेर आली. झाले स्वयंपाक? तिला बघताच अहिल्याबाईने विचारले. तशी आध्याने होकारात मान हलवली. ठीक आहे, तुम्ही थोडा वेळ आराम करून घ्या. जेवणाच्या वेळी बोलवू आम्ही. अहिल्याबाई बोलल्या. तसे आध्या काही न बोलता वर रूममध्ये निघून गेली. फ्रेश होऊन तिने सोफ्यावर अंग टाकले. खूप थकली होती ती आज, फिजिकली आणि मेंटलीही. अचानक प्रयागचा हसरा चेहरा नजरेसमोर तरळून गेला. किती काळजी घ्यायचा तो तिची. दोघांचा संसार पण प्रत्येक कामाला मेड होते. खूप प्रेम करायचा तो तिच्यावर. तीन वर्षात त्याने कधी तिला दुखावल्याचेही आढळले नाही आणि सम्राट लग्न झाले तेव्हापासून फक्त त्रासच देत होता. नकळत तिचे डोळे भरून आले. Miss you Prayag, Aadhya कातर स्वरात पुटपुटली. तेव्हाच तिचा मोबाईल रिंग होऊ लागला. डोळे पुसत तिने बॅगमधून तिचा मोबाईल काढला तर अभयचा नंबर फ्लॅश होताना दिसला आणि तिला टेन्शनच आले. लग्न झाले तेव्हापासून तिने अभयसोबत बोलली नव्हती. अभयला तर तिचे लग्न झाल्याचेही तिने सांगितले नव्हते. त्याला माहीत झाले तर कसे रिॲक्ट करेल याची भीती वाटू लागली. तिने नाकात मोठा श्वास भरून घेतला. हॅलो भाई, आध्या हसतच बोलली. आध्या, कुठे आहेस तू? पंधरा दिवस झाले तू चांदगडला जाऊन. काम झाले नाही का अजून? अभय काळजीने तिला विचारू लागला. तशी आध्या स्तब्ध झाली. तिच्या डोळ्यात पाणी जमा झाले. प्रयागचे स्वप्न वाचवायला तिने खूप मोठी किंमत मोजली होती. दुसऱ्या कोणाला तिच्या प्रयागची जागा दिली होती तिने. आध्या, हॅलो आध्या, ऐकायला येत आहे ना आध्या? पलीकडून अभयचा काळजीचा सूर ऐकून आध्या भानावर आली. हां हां भाई, झाले ना काम, पण इथे खूप छान वाटत आहे मला. प्रयाग माझ्यासोबत असल्याचा फील होत आहे, आध्या रडतच बोलली. तसे पलीकडे शांतता पसरली. त्याचेही डोळे भरून आले. आध्या, तू उद्याच मुंबईला निघून ये, अभय कठोर स्वरात बोलला. तशी ती भानावर आली. न नाही भाई, मी नाही येऊ शकत. प्लीज मला तू फोर्स करू नकोस, आध्या डोळे पुसत त्याला विनवणी करू लागली. तू अशीच तिथे रडत बसणार, त्यापेक्षा तिथून दूर असलेलेच बरे बाळा. मी तुला पहिलेही बोललो, लग्न करून मूव्ह ऑन कर. किती दिवस भूतकाळाला कवटाळून बसणार आहेस? ज्या गोष्टीचा आपल्याला त्रास होतो त्या विसरलेलेच बरे असते, अभय तिला समजावू लागला. तसे तिचा हुंदका दाटून आला. प्रयागच्या आठवणी माझ्यासाठी कधीच त्रासदायक नाही आहेत भाई, पण मी विचार करेन तुझ्या बोलण्याचा. पण प्लीज सध्या मला बोलावू नकोस. आध्याने सध्या तिच्या लग्नाचे सांगणे टाळले.
जशी तुझी इच्छा. काळजी घे. मिस you, अभय बोलला. मिस you to भाई. तू पण तुझी आणि भाभीची काळजी घे. चल बाय, बोलू आपण. आध्याने बोलून कॉल कट केला. सॉरी भाई, मी तुझ्याशी खोटं बोलले. पण इथले वातावरण एवढे खराब असताना सध्या मी माझ्या लग्नाचे नाही सांगू शकत तुला. आध्या मोबाईलकडे बघत बोलली. मेड तिला जेवायला बोलवायला आली तसे ती खाली निघून गेली. जेवण झाले तसे सम्राट रूममध्ये निघून आला. त्याची नजर दरवाजावर खिळलेली. तो नकळत वाट बघू लागला आध्याची. टाइमपास म्हणून मोबाईलवर तो गेम खेळू लागला. खूप वेळ होऊनही ती आली नव्हती. आता तर कंटाळा येऊ लागला. त्याने वैतागून मोबाईल बेडवर भिरकावले. ही अजून आली कशी नाही? रात्रीचे दहा वाजले तरी आध्या रूममध्ये आली नाही बघून तो गोंधळलाच. तो बेडवरून उठला आणि तिला शोधत खाली निघून आला तर खाली कोणीही दिसले नाही. सम्राट बाहेर अंगणातही बघून आला. दादासाहेब, कोणाला शोधत आहात का? रघु त्याच्या बॉडीगार्डने त्याला विचारले. त्याने नकारात मान हलवली. वळून तो रूमच्या दिशेने जाऊ लागलाच की त्याची नजर स्वराच्या रूममध्ये गेली आणि तो शॉक. आध्या स्वराच्या बेडवर मस्त शांतपणे झोपून होती. तो दरवाजा ढकलून आत आला. भाई. सोफ्यावर पडून मोबाईल बघणाऱ्या स्वराची नजर त्याच्यावर पडली तशी ती गोंधळून त्याला बघू लागली. आध्या इकडे कशी आली? त्याने विचारले तशी स्वरा गालात हसली. त्या असेच माझ्यासोबत गप्पा मारायला आल्या होत्या, पण बोलतच झोपून गेल्या. मग मीही डिस्टर्ब केले नाही. स्वरा हसतच त्याला सांगू लागली. उठवू का? तो एकटक आध्याला बघत आहे पाहून स्वरा खट्याळ हसत बोलली. नको, आजच्या रात्री झोपू दे इथेच, पण परत तिला इथे झोपू द्यायचे नाही, कळले? सम्राट जरा नजर चोरूनच बोलला तशी स्वराला हसूच आले. तुम्ही निश्चिंत राहा, यानंतर वहिनीला इथे येऊच देणार नाही. भाई, एक विचारू का? स्वरा कचरतच बोलली. हम्म. भांडण झाले का तुमचे? स्वरा डोळे मिचकावत बोलली तसे तिच्यावर जडजडीत कटाक्ष टाकून सम्राट काही न बोलता बाहेर निघून गेला तर स्वरा अजूनही त्याला हसतच होती. हम्म, भांडण म्हणे, आम्हाला घाबरून आली ती. सम्राट बडबड करत रूममध्ये येत बेडवर आडवा झाला. त्याची नजर राहून राहून सोफ्याकडे जात होती. रोज ती झोपून असल्यावर तो रूममध्ये यायचा, कधी तिची छेड काढायचा. तिला रोज बघायची सवय झाली होती त्याला. आज रूम एकदम भकास वाटत होती. तो इकडे तिकडे कड फेरून झोपण्याचा प्रयत्न करू लागला, पण त्याला झोपच येत नव्हती. तो वैतागून उठून बसला.
तू ना खूप हुशार आहेस बायको. शेवटी लावलेसच तुझी सवय आम्हाला. याची शिक्षा तुला नक्कीच मिळेल. सोफ्याकडे बघतच सम्राट वैतागून पुटपुटला. परत बेडवर अंग टाकून झोपण्याचा प्रयत्न करू लागला. रात्री उशिराच कधीतरी त्याला झोप लागली. क्रमशः. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.